Dapoli येथे दोन दुचाकीमध्ये झाला भीषण अपघात, दोन्ही दुचाकीस्वार झाले गंभीर जखमी. सविस्तर वृत्त. दापोली उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर आज सायंकाळी 4च्या दरम्यान दोन दुचाकीमध्ये भीषण असा अपघात झाला आहे. दोन्ही दुचाकीस्वारांना गंभीर अशी दुखापत झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. समाधान मंगेश जोशी, वयवर्ष 18, दापोली तालुक्यातील करजगाव येथील हा युवक आणि वकास मुजावर, राहणार बोरुंडी, वयवर्ष 21, या दोन युवकांच्या दुचाकीमध्ये भीषण असा अपघात उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर सायंकाळी 4च्या दरम्यान झाला आहे. दोघांनाही गंभीर दुखापत झाले. समाधान जोशी यांच्या जबड्याला जबर अशी दुखापत झाल्यामुळं 8 टाके पडल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली असून वकास मुजावर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरता डेरवण हॉस्पिटल येथे पाठवण्यात आल्याची माहिती दापोली वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. दोन्ही युवकांना या भीषण अपघातात गंभीर दुखापत झाल्याची माहिती प्राप्त होत असून पुढील उपचाराकरता वकास मुजावर याला डेरवण येथे पाठवण्यात आला आहे आणि समाधान जोशी यांच्यावर दापोली उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. दापोली तालुक्यातील दापोली मुख्य रस्त्यावर उपजिल्हा रुग्णालयाच्या समोरच दोन दुचाकीमध्ये झाला भीषण अपघात, दोन्ही दुचाकीस्वार झाले गंभीर जखमी. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.